होईल प्राप्त मतीला द्युतिभास्करांची, पायात येईल गती शतवादळांची, करतील शीय हृदयात अखंड वास, राष्ट्रात चित्ती धरता शिवपुत्र ध्यास. आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाचा बावीसवा दिवस. आजच्या या बावीसव्या श्लोकाचा अर्थ मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज जसे शस्त्राशस्त्रात पारंगत होते तसेच ते अनेक विविध विद्याकलामध्ये सुद्धा निपुण होते. या शिवपुत्र रूपी भास्कराची ही महान बुद्धिमत्ता, मती आणि शौर्याचा काही अंश का होईना आमच्या उरात रुजावी आणि मती उरात रुजल्यावर निश्चितच आजच्या काळात देव, देश आणि स्वराज धर्मासाठी लढण्यास पायात वादळाची गती येईल आणि शरीरात असंख्य वनराजांचे बळ मिळेल आणि आपल्याला आपला भारत देश टिकवण्यासाठी शिवपुत्र शंभूराजांना चित्तात, विचारात, रोजच्या आयुष्यात भिनवलेच पाहिजेत तर आणि तरच आपला हा भारत देश टिकेल. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.